अखेर त्या डॉक्टरवर पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल. वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आक्रमक, दवाखान्याच्या फोडल्या काचा, ग्रामस्थांचा पोलिसांवर आरोप व्हीआयपी ट्रीटमेंटचा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार शहरातील नवीन नगर रोड प्रांत कार्यालयाच्या पाठीमागील बाजूचे Sai Ganesh critical care and multispecialist Karpe हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना रविवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली असून सदरची घटना ही वाऱ्यासारखी पसरली. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी रुग्णालयावर धाव घेत गोंधळ घालून दगडफेक देखील केली आणि रुग्णालय बंद पाडण्यात आले. घटना घडल्यानंतर डॉक्टर देखील फरार झाला. त्यानंतर आरोपी डॉक्टरला संगमनेर पोलिसांनी संध्याकाळी नाशिक येथून अटक केली. सदर प्रकरणाबाबत पोलिसांकडून मिळाली अधिक माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग येथील अल्पवयीन मुलगी संगमनेर येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता ती एस टीने संगमनेरला आली होती. महाविद्यालयात गेल्यानंतर प्रकृतीत अस्वस्थ वाटल्याने महाविद्यालयाच्या प्रशासनाने तिला उपचारासाठी शहरातील करपे हॉस्पिटलमध्ये दाखल केले. दवाखान्यात आल्यानंतर मला डॉक्टरांनी बी पी चेक केला, ऑक्सिजन मास्क तोंडाला लावले व नंतर सलाईन लावले. त्यानंतर रक्तलघवी चेक करण्यासाठी सलाईन काढून घेतले. त्यानंतर थोड्या वेळाने माझे वडील व काका असे दोघेजण आले. मला ॲडमिट केल्यानंतर माझी आजी माझ्यासोबत मुक्कामी राहिली. त्यानंतर रविवारी दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते पाच वाजेच्या दरम्यान मी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या माझ्या बेडजवळ डॉक्टर अमोल करपे आला व तुला बरं वाटतं का असे विचारले व मला म्हणाले, तू जरा बाहेर ये. त्यानंतर मी बाहेर गेले. त्यानंतर ते पुन्हा मला म्हणाले, वरती टॅरेसवर चाल. त्यानंतर तिला टॅरेसवर नेले. तेथेच त्याने तिच्यावर अत्याचार केला. यावेळी घाबरलेल्या मुलीने आरडाओरड केली, मात्र तू ओरडलीस तर तुझ्या आईवडिलांना सांगून तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी डॉक्टरने दिली. त्यानंतर डॉक्टर तेथून निघून गेले. पीडित मुलगी ही तिच्या बेडवर जाऊन झोपली. त्यावेळी तिला चक्कर देखील येत होती. सकाळी नऊ वाजेच्या सुमारास तिचे काका बघण्यासाठी आले असता ते थोड्या वेळ तिच्या बेडजवळ बसून राहिले. सदर पीडित मुलीने रडत रडत रात्री घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर काकांनी तिच्या नातेवाईकांना बोलावून घेतले, परंतु त्यावेळेस डॉक्टर निघून गेले होते. नंतर थोड्या वेळाने पोलीस प्रशासनास ही माहिती कळवली गेल्यानंतर महिला पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन सदर पीडित मुलीचा जाबजबाब घेतला. ही घटना सकाळी समजताच मुलीच्या नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली. या ठिकाणी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी वाद झाला. या प्रसंगी मोठा तणाव निर्माण झाला होता. या घटनेमुळे ग्रामस्थ संतप्त झाले होते. त्यांनी रुग्णालयावर दगडफेक देखील केली आणि रुग्णालय बंद देखील पाडले. त्यानंतर ग्रामस्थांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात जाऊन आरोपी डॉक्टरवर कठोरात कठोर कारवाईची मागणी देखील केली. पोलिसांनी सायंकाळी डॉक्टर अमोल करपे याला नाशिक येथील अंबड पोलीस ठाणे परिसरातून अटक देखील केली.
त्याला आणण्यासाठी संगमनेर पोलिसांची टीम नाशिकला रवाना झाली होती. या गंभीर घटनेमुळे संपूर्ण तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली असून आरोपी पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट दिल्याचा आरोप पोलिसांवर करत जवळेकडलं ग्रामस्थांचे संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. सदर प्रकरणाची शहानिशा करून आरोपी अमोल करपे यास पोलिसांनी व्ही आय पी ट्रीटमेंट न देता त्याच्यावर योग्य ते शासन करावे, कारण या अगोदरच्या प्रकरणात डॉक्टर अमोल करपे याला पोलिसांनी या अगोदरच्या गुन्ह्यात वाचवण्यासाठी मदत केली असल्याचे प्रकार समोर आले आहेत, अन्यथा आम्ही कायदा हातात घेऊ असे डॉक्टर जयश्री थोरात यांनी खडेबोल पोलिसांना सुनावले आहे. तर रात्री उशिरा पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून संगमनेर पोलिसांनी आरोपी डॉक्टर अमोल करपे याच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम चौसष्ट दोन ई अडुसष्ट ड तीनशे एक्कावन्न ऑब्लिक तीन पोक्सो दोन हजार बाराचे कलम चार सहा आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक पटेल मॅडम या करत आहेत. मात्र प्रेक्षकांनो, सदर घटनेतील आरोपी डॉक्टर अमोल करपेबाबत घडलेली घटना ही बनावट देखील असल्याचा आरोप काही संगमनेरकरांनी आपल्या भावनेतून व्यक्त केला आहे. तर दुसरीकडे याच डॉक्टरच्या अशा एक ना अनेक कृत्याचा आराखडा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी अमोल करपे यांच्या हॉस्पिटलची तोडफोड करत उपविभागीय कार्यालयात जाऊन निवेदन व डॉक्टर अमोल करपे याच्या खांडगाव, संगमनेर खुर्द तसेच इतर ठिकाणच्या महिलांसोबत झालेल्या गैरकृत्याची माहिती देत डॉक्टरची डिग्री रद्द करून सदरचे हॉस्पिटल हे कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. न्यूज एन एम पी करिता रफिक सौदागरसह शौकत पठाण, संगमनेर.
डॉक्टर अमोल करपेला फाशी, नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी, डॉक्टर अमोल करपेला फाशी.
मुलाची काय जाते म्हणून हे लोकांनी कोणी साथ द्यायचं नाही त्यांना. पोलीस राहू दे का साहेब राहू दे, जज राहू दे, कोणी साथ द्यायचं नाही. असं त्यांना मोकळं सोडून दिलं ना, मग दुसरी महिला आहे आमच्या बी घरात, आमच्या आई बहिणी आहे, मग आमच्यावर यायलाच बसतील ते.
याला सोडून दिलं तर दुसरे डॉक्टर सुद्धा फायदा घेतील.
हा, याला सोडा, त्याला सोडा, कोणी बी फायदा घ्यायला बसतील. कोणी फायदा घ्यायचं काम करायचं नाही आपण.
दोन जण परत येणार आहे त्याच्या बाबतीत. आता आठ दिवसापूर्वीच आहे, बारा लाख रुपये दिले त्यांनी आठच दिवसापूर्वी त्या एका महिलेला.
एक
परत एक खांडगावची महिला आहे, संगमनेर खुर्दची एक महिला आहे, तिचं बी
संगमनेर खुर्ची एक महिला आहे. इकडून देतो औषध.
असा विषय आहे.
त्याला नादीच येतो काय ते फसवणं म्हणजे बऱ्याच ठिकाणी ते बायको सोडून गेली त्याला.
इकडे
चांगल्या मुलींचा नाश होतो ना.
एक आमच्या सगळ्यांच्या वतीनं एक निवेदन घ्या, आमचं एक.